नमस्कार, welcome to my kitchen. माझ्या स्वयंपाकघरात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी अंबाडीची भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. इकडे मी एक टेबलस्पून तूर डाळ किंवा चना डाळ आणि एक दीड टेबलस्पून दाणे घेतले. ह्याच्यात थोडं कमी जास्त केलं तरी काही फरक पडत नाही, भाजीत हे फार छान लागतात. आता हे काही वेळेला नुसतेसुद्धा घातले जातात, पण मी एखाद दोन तास भिजवून ठेवते. पण तुमच्या हातात जसा वेळ असेल त्याप्रमाणे तुम्ही हे भिजवून ठेवले तर चांगले शिजतील जास्त. आता ही आली अंबाडीची भाजी. हा पाला आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. ही भाजी मला खूप आवडते, आमच्या घरी सगळ्यांनाच खूप आवडते आणि तुम्ही सगळेजण नक्की करत असाल. पण ही एक माझी पद्धत म्हणून मी शेअर करते. अशी अंबाडीची पानं दिसतात. आणि आता पहिल्यांदा सगळ्यात आपण ती अंबाडी निवडून झाल्यानंतर धुवून घ्यायला हवी आहे, कारण कधीकधी आपण ह्या जुड्या आणतो त्याच्यात माती असू शकते, तर तेवढं फक्त काळजीपूर्वक धुवून घेऊ. पानं अतिशय छान दिसत आहेत, वेगळा आकार आहे, त्याच्यामुळे आपल्या लक्षात नक्कीच राहील की ही अंबाडीची भाजी आहे. इतक्या वेगवेगळ्या पालेभाज्या आपल्याकडे असतात आणि आपण करत असतो. ह्यालाच इंग्लिशमध्ये रोझेल लीव्ज असंही म्हणतात. चला भाजी धुवून घेऊया मस्त. आता ह्याच्यात काही पानांना देठं पण दिसत आहेत, तर मी ती देठं खुडून घेणार आहे. ही भाजी मुळात खूप आंबट आहे आणि तिची जी देठं आहेत ती सुद्धा अर्थातच खूप आंबट आहेत. आता इथे मी दोन लंगड्या घेतल्यात, एक आहे पालेभाजीसाठी आणि एक मी त्याच्यामध्ये भात लावणार आहे. सो इथे मी एक कप तांदूळ घेतलेत. आता मस्त भाजी चिरून घेऊया आपण. आता एक वाटीला दोन वाट्या पाणी अशा प्रमाणाने आपण तांदूळ शिजत लावूया. आणि पाला आता मी आंबाडीचा व्यवस्थित भांड्यात घेते भरून. त्याच्याच बरोबर मी थोडेसे तांदूळ घालणार याच्यात, एक चमचाभर. कधी कधी याच्यात वरीचे तांदूळ पण घालतात आणि बरोबरच डाळ आणि दाणेसुद्धा. मला असं वाटतं की त्याचं कारण कदाचित त्याचा जो आंबटपणा आहे तो कमी व्हावा आणि भाजी चांगली मिळून यावी म्हणून पण असेल. थोडंसं पाणी घालू, खूप घालण्याची गरज नाही आहे, कारण नंतर आपण हे सगळं पाणी काढून टाकणार आहोत, कारण ते खूप आंबट असणार आहे. सो तळात आपण पालेभाजी ठेवूया आणि वरती तांदूळ ठेवूया. हे मी आमच्या इन्स्टापॉटमध्ये आठ मिनिटांसाठी शिजवत ठेवणार आहे.
चला, भाजी रेडी झाली आहे. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप, हे जे पाणी आहे हे इतकं आंबट असतं की हे भाजीत न घातलेलं चांगलं, म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं पाणी आपण या भाजीतनं काढून घ्यायचं. मग तुमची काही वेगळी पद्धत असेल, तुम्ही जर हे पाणी ठेवून भाजी शिजवत असाल किंवा अजून काही ॲडिशन त्याच्यात करत असाल तर मला जरूर कळवा, मला करून बघायला नक्की आवडेल. आता इथे आपण सगळं पाणी त्यातनं शक्यतो जेवढं जमेल तेवढं काढून घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून डाळीचं पीठ त्या भाजीला लावणार आहे, म्हणजे अजून भाजी छान मिळून येईल, मिक्स छान होईल. पण तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही हे ॲडजस्ट करा. दोन ह हवेच आहे तसं नाही, एक चमचासुद्धा ठीक आहे. मी इथे त्याला साधारण एक दोन कप पाणी घालणार आहे. चवीनुसार मीठ घालूया. आणि बाजूच्या वाटीत तुम्ही बघताच आहात मी थोडा गूळ ठेवला, कारण भाजी अजूनही आंबट आहेच, जरी पाणी आपण काढलं असलं तरीसुद्धा, त्यामुळे गूळ तर भाजीमध्ये जरूर घालायला लागणार आहे. ओके, आता भाजीचं आपलं मिश्रण रेडी झालं आहे. आता अजून एक महत्त्वाची स्टेप आपल्याला करायची आहे. गूळ विरघळेपर्यंत भाजी राहू दे दोन मिनटं बाहेर, नाही तर तो शिजता शिजता सुद्धा विरघळू शकतो. आता इकडे आपल्याला दुसरी एक सेपरेट फोडणी ह्या भाजीसाठी तयार करून घ्यायची आहे, जी फक्त लसणीची असेल. जाडसर लसूण आपण चिरून घेऊया. आणि ह्या फोडणीच्या वेळेला मी फक्त मोहरी आणि हिंग एवढंच घालणार आहे, त्याच्यात हळद घालणार नाही. मोहरी तडतडलेली आहे, त्याच्यात हिंग घालूया आणि आता लसूण. आता ही लसूण जरा परतून घेऊ, ती अशी चॉकलेटी लालसर चॉकलेटी अशी होईपर्यंत लसूण आपण भाजू. त्याच्यात त्या सीझनिंगमध्ये म्हणजे त्या ऑइलमध्ये इतकं छान लसुणीचा फ्लेवर उतरतो की तो ह्या भाजीच्या बरोबर प्रत्येक घासात अतिशय सुरेख टेस्टी चव आपल्याला अनुभवायला मिळते. आता ही फोडणी झाल्यानंतर ही थोडीशी अशीच ब्राउनिश रेडिश झाली आहे, ते आता आपण दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया सेपरेट. लक्षात राहू दे, हे भांडं गरम होणार आहे कारण स्टीलचं आहे, त्याच्यामुळे तुम्ही ज्याप्रमाणे घ्याल त्याप्रमाणे पण काळजी घेऊन फोडणी सेप साईडला करून ठेवा. आता आपण परत एकदा छोटी फोडणी करून घेऊ. याच्यासाठी तेल खूप लागणार नाही, एक टेबलस्पून टीस्पूनसुद्धा चालेल. त्याच्यात मात्र आता मोहरी, हळद आणि हिंग हे तिन्ही जाणार आहे. तत्पूर्वी मी थोडासा तिखट भाजीत घालून घेते.
भाजी छान मिक्स झाली आहे. मोहरीसुद्धा आता तडतडेल मला असं वाटतं. येस, रेडी आहे तेल. फोडणी तडतडली की त्याच्यात आपण हिंग आणि हळद घालूया. ऑलराईट, आता सगळं मिक्सचर आपण घातलं. आता एक दोन उकळ्या त्याला फक्त आणायच्या आहेत आपल्याला आणि आपली भाजी रेडी आहे. म्हणजे आणि भात लावल्यामुळे आपला भातसुद्धा रेडी आहे. सो भात आणि आमटी तुमचं जेवण रेडी आहे. पण तुम्ही भाकरी आणि पोळीबरोबर सुद्धा ऑब्व्हियसली हे खाऊच शकता. खूपच छान लागते. तुपाची धार भाकरीवर थोडीशी आणि नंतर ही मस्त वरून लसणीची फोडणी दिलेली आंबाडीची भाजी, आहा हा, यमी लागते एकदम. तुम्ही नक्की करून पहा आणि कशी लागली, कशी झाली तुमची भाजी ते मला जरूर कळवा. आणि असंच छान प्रतिसाद मला मिळू दे. तुमच्या फ्रेंड्सना आणि फॅमिलीला सांगा. Thank you so much for watching. Enjoy. Just जाता जाता सर्व कशी करायची दाखवते. एका वाटीमध्ये आपण हे साधारण एक दोन डाव आमटी घेऊया आणि त्याच्यावर मस्त आपली क्रिस्पी लसुणीची फोडणी घालूया. खरंच हायलाईट आहे ह्या ह्या भाजीचा, नक्की करून बघा. एन्जॉय.